Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
फडणवीसांचा डाव दरेकरच्या माध्यमातून त्याला फूस लावणारा आणखीन एक कोकणातला बी नेता, खूप महान व्यक्तिमत्व, ते लय सोजीवर असं लय छानपैकी ते काम, आणि त्यांना याच्यात मजा वाटते. कशात? मराठ्यांचे आंदोलन फोडण्यात खूप आनंद वाटतो त्यांना खूप. आता आंदोलन सुरू नाही आणि तुम्ही आंदोलन करताय म्हणजे याचा अर्थ तुम्हाला दरेकरच्या माध्यमातून जे काय कोणा राज्यात करतंय किंवा जे ट्रॅपमध्ये गुतायला लागले त्यांच्या यांना काहीतरी घडून आणायचं. मग हे काय करते, चार दोन जण हे देते, त्यात जाणाऱ्यालाही माहित नसतं यांचा काय डाव आहे. सगळं होऊन गेल्यावर त्यांना कळतं की आयली तर बेकार डाव होता, आता तर आपण बदनाम झालो समाजात, कारण समाज बघतोय सध्या आंदोलन सुरू नाही राज्यात, आणि मग आंदोलन कोण करायला लागलं, कसं काय आंदोलन सुरू झाले. मग हे फडणवीसांचा डाव दरेकरच्या माध्यमातून त्याला फूस लावणारा आणखीन एक कोकणातला बी नेता, खूप महान व्यक्तिमत्व, ते लय सोजीवर असं लय छानपैकी ते काम, आणि त्यांना याच्यात मजा वाटते. कशात? मराठ्यांचे आंदोलन फोडण्यात खूप आनंद वाटतो त्यांना खूप. आता आंदोलन सुरू नाही आणि तुम्ही आंदोलन करताय म्हणजे याचा अर्थ तुम्हाला दरेकरच्या माध्यमातून जे काय कोणा राज्यात करतंय किंवा जे ट्रॅपमध्ये गुतायला लागले त्यांच्या यांना काहीतरी घडून आणायचं, मराठ्यांच्या शांततेच्या आंदोलनात यांना काहीतरी घडून आणायचं. बहुतेक ह्यो दरेकर फडणवीसांचं ऐकून सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट पर्यंत होणाऱ्या रॅलीत छगन भुजबळ हे सगळंच षडयंत्र करून हे बहुतेक काहीतरी घडून आणतील रॅलीत सुद्धा, त्या असणाऱ्या रॅलीत, कारण यांना काहीतरी घडून आणायचं. कारण राज्यात जर मराठ्यांचे आंदोलन सुरू नाहीत तर हे आंदोलन कसं काय व्हायला लागले, तर याला मराठ्यांचे पोरं जबाबदार नाहीत, त्यांनी मागणी केलीच पाहिजे. पण अभियानात दरेकरच्या गुंतून ट्रॅपमध्ये जाऊन आंदोलन करणं म्हणजे मराठ्यांच्या आंदोलनात फूट पाडणं याचा अर्थ असा होतो. तुम्ही वैयक्तिक करावं, वैयक्तिक सगळ्या पक्षांच्या नेत्याच्या दारात जाऊन किंवा त्यांना बोलून तुम्ही आंदोलन करू शकता, पण मराठ्यांचे आंदोलन सुरू असल्यावर, सुरू नसताना करताय याचा अर्थ ह्यो राजकीय दरेकरांचा आणि फडणवीसांचा डाव आहे मराठ्यांच्या आंदोलनाला डाग लावायचा. आणि हे मराठ्यांच्या पोरांनी करू नये ही माझी त्यांना विनंती आहे. हे मराठ्यांच्या पोरांना करू नये, कारण मराठ्यांच्या पोरांनी एक लक्षात ठेवावं की मराठा समाज सध्या एक झालेला आहे आणि आपण एखाद्या कोणत्या तरी पक्षाचं किंवा पक्षाच्या नेत्याचं ऐकून समाजाचं आंदोलन सुरू नसताना का करावं हा प्रश्न त्यांनी स्वतःलाच विचारला पाहिजे. परंतु आता ते कोण आहेत काय आहेत मला त्यातलं नाही माहिती, कारण मी तुम्हाला माहिती आहे कालपासून लगातार बैठका सुरू आहेत. आम्हाला बैठका बैठकात आम्ही परेशान आहेत, परंतु समाज डोळ्यासमोर ठेवावं मराठ्यांच्या लोकांनी एवढं महत्वाचं आहे. नेता ठेवू नये. कधी काळी एखाद्या वेळेस तुम्हाला नेत्यांनी मदत केली असेल त्याचा अर्थ असा नाही की आपण समाज पायाखाली घालावा त्या नेत्यांच्या एका कामासाठी. ह्यो ट्रॅप हे, ह्यो अभियान आहे. हे मराठ्यांचं सध्या कुठेही राज्यात आंदोलन नाही. आणि मराठा समाज सक्षम आहे ना, मराठा समाज सक्षम आहे. सगळ्या पक्षाच्या नेत्याला जा विचारायला मराठा समाज सक्षम आहे. मुंबईत जाऊन विचारू शकतो तो, पुन्हा ताकदीनं करोडात जाऊन विचारू शकतो. दमदाराना काय गडबड आहे तुम्हाला एवढी, काय गडबड काय झाली एवढी? इतकं दरेकरांचं ऐकायचं का? ते सांगा तसंच करायचं म्हणल्यावर.